तर ह्या ठिकाणी दीड वाटी दुधापासून मी व वनीला कस्टर्ड बनवून घेणार आहे, वनीला कस्टर्ड फ्रूट सॅलड. तर ह्या ठिकाणी मी दोन चमचे वनीला पावडर घालून असे लम्स काढून घेतले आहे आणि हे एक वाटी दूध गरम करून घेतलं आहे. तर दूध देखील आपलं चांगलं बॉईल झालं आहे. तर ह्याच्यात मी थोडं थोडं हे ॲड करून घेऊन मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून लम्स राहणार नाही त्याच्यामध्ये आणि सॉफ्ट अशी पेस्ट तयार होईल. गॅसची फ्ले फ्लेम मी अगदी लोवर ठेवली आहे. तुम्ही बघू शकता छान शिजलं आहे. तर ह्या ठिकाणी मी गॅसची फ्लेम ऑफ करते आहे. तर हे आपण एक तास फ्रीजमध्ये ठेवून देऊया सेट होण्यासाठी. एका बोलमध्ये काढून घेऊया. थंड झाल्यावर आपण फ्रीजमध्ये एक तासासाठी ठेवून. वनीला कस्टर्ड तुम्ही बघू शकता अशा प्रकारे घट्ट झाला आहे. त्यात मी साखर ॲड करून अजून दोन मिनटं गॅसची फ्लेम ऑन करून घेते. चार चमचे ह्या ठिकाणी मी साखर ॲड करून घेते आहे आणि गॅसची फ्लेम बंद करून हे कस्टर्ड मी थंड होण्यास थंड झाल्यावरती एका बोलमध्ये ट्रान्सफर कर करून फ्रीजमध्ये थंड होण्यास ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण फ्रूट्स कट करून घेऊया. तर ह्या ठिकाणी फ्रूट सॅलड तयार आहे व्हॅनिला कस्टर्डचं, तुम्ही बघू शकता. तर नक्की ट्राय करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या ज्या न नवीन रेसिपी अपलोड होतील त्या सगळ्या त्याचं त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. Thank you for watching.